नमस्कार, लोक महाराष्ट्र मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र मराठी.
स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच जम्मू काश्मीरचे मतदार तिरंग्याखाली मतदान करणार, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह. पहा लोक महाराष्ट्र मराठीवर. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच जम्मू काश्मीरचे मतदार तिरंग्याखाली मतदान करणार असून आगामी विधानसभा निवडणूक निवडणूक ऐतिहासिक बनवण्याचं आवाहन भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय गृह
आप ये मानकर चलिए कि आने वाला चुनाव एक ऐतिहासिक चुनाव है। जब से देश आजाद हुआ, पहली बार जम्मू कश्मीर का मतदाता दो झंडे नहीं, एक तिरंगे के नीचे अपना मतदान करेगा। पहली बार दो संविधान नहीं, भारत के संविधान जिसको बाबा साहेब आंबेडकर ने बनाया, इसके नीचे हमारा वोटिंग होने जा रहा है। और पहली बार अभी इस पूरे जम्मू कश्मीर सूबे में कभी प्रधानमंत्री नहीं बैठ सकता।
झाल्याचं सांगत जम्मू का काश्मीरमधील आगामी निवडणूक ही ऐतिहासिक असून भाजपा ही निवडणूक मनापासून लढवेल आणि जिंकेलही असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. अमित शहा. गेल्या दहा वर्षात दहा वर्षात मोदी सरकारनं जम्मू काश्मीरमध्ये अनेक कामं केली. कलम तीनशे सत्तर हटवल्यामुळे इथल्या बंधू भगिनींना त्यांचे अधिकार मिळाले आहेत, याकडे शहा यांनी लक्ष वेधलं. मोदी सरकारनं उचललेल्या पावलांमुळे दहशतवादाला निधी पुरवणाऱ्यांना चाप बसला आहे, असंही ते म्हणाले. विरोधकांना पुन्हा एकदा जम्मू काश्मीरला भ्रष्टाचाराच्या आगीत लोटायचं आहे, अशी टीका अमित शहा यांनी केली. त्यापूर्वी अमित शहा यांनी काल श्रीनगर इथं जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीसाठीचा भाजपचा जाहीरनामा जाहीर केला. शांततापूर्ण, सुरक्षित, विकसित आणि समृद्ध जम्मू काश्मीरची उभारणी हा आमचा संकल्प असल्याचं त्यांनी सांगितलं. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र मराठी.
पुढील बातम्यासाठी लोक महाराष्ट्र मराठी ला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.